नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update की आता नाफेडमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे update हे आता नाफेडमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण नाफेडमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड बदलणार, पण यामागचं कारण काय, याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची update की नाफेडमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण नाफेडमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का प्रचंड बदलणार? सोयाबीनच्या बाजारभावात नाफेडमुळे तेजी येणार की मग मंदी? चला मग या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. बघा मित्रांनो, प्रथम नाफेड आहे काय समजून घेणं गरजेचं आहे. नाफेड म्हणजे एक अशी संस्था की जी सोयाबीनची खरेदी करताना यंदाच्या वर्षी आपणास दिसली, तर हमी भावावरती जे सोयाबीन आपण विकलं ते खरेदी केलं नाफेडनं. आता नाफेड काय करणार आहे की गोडाऊनमध्ये जागा कमी असल्यामुळं जे सोयाबीन त्यांनी खरेदी केले ते टप्प्याटप्प्याने विक्रीस काढणार आहे आणि हे जे सोयाबीन आहे ते नाफेडनं खरेदी केलेल्या बाजारभावापेक्षा सातशे ते आठशे रुपये प्रति क्विंटलनं स्वस्त आहे. नाफेड करून सोयाबीनची विक्री वाढली की आपोआप मागणीपेक्षा पुरवठा अधिक होईल. जो बाजारभाव पहिल्यापासून दबावात आहे तो आणखीन दबावात येईल असं आहे जाणकारांचं मत. यामुळं नाफेडच्या या पवित्र्यामुळे भविष्यामध्ये दोनशे रुपयांनी जर बाजारभाव सोयाबीनचा घसरला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. म्हणून विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य कास्तकार बांधवांना माझा एवढाच सल्ला आहे की आपण जास्त घाई न करता व जास्त काळ न थांबता, जास्त विचार न करता सध्या चार हजार एक्केचाळीसशेच्या मिळणाऱ्या बाजारावरती जर सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घेतली तर आपल्या सर्वांना भविष्यातील भावांतर योजनेचा सुद्धा लाभ प्राप्त होईल.
भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आपल्याला येणारा प्रत्येक व्हिडिओ हा वेळेवरती मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.